मी
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी आमदार Mahendra Sadashiv Thorve, कर्जत एकशे एकोणनव्वद रायगड या मतदारसंघातून विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो
सॉरी बाबा.
ठीक आहे, राम कदम घ्या.
असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री महेंद्र दळवी, श्री नितीन कुमार देशमुख, श्री चंद्रकांत नवघरे, श्री इंद्रनील नाईक.